कित्येक वर्षांपासून भोपाळमधल्या गब्बरचं लग्न जमत नव्हतं. गब्बर फार खचून गेला होता. कुठलीच पोरगी आपल्याला पसंत करत नाही म्हणून तो निराश झालेला. स्वतःमध्ये गब्बरला बघत असाल तर लगेच दुःखी होऊ नका. आनंदाची बातमी, गब्बरला अनुराधाचं स्थळ आलं. स्वतःहून तिनं गब्बरला लग्नाची मागणी घातली. लग्न झालं, गब्बर गडी फुल खुश. पण लोकांना उचापती सुटतात होय. लोकांनी त्याचे कान भरायला सुरुवात केली. तुझ्यासारख्या पोराला हिनं डायरेक्ट लग्नाचं विचारलं, लग्न केलं म्हणजे काहीतरी घोळ आहे. गब्बर सुनील शेट्टीच्या आवाजात म्हणला, मेरी अनुराधा ऐसी नहीं है. आता दुःखी व्हा, कारण सॅड स्टोरी सुरू झाली. गब्बरच्या अनुराधाला पोलिसांनी अटक केली, कारण या अनुराधाचं हे 25वं लग्न होतं. इव्हेंट मॅनेजर म्हणून नाही, नवरी म्हणून. या अनुराधाला टोपण नाव होतं लुटेरी दुल्हन. तिनं 7 महिन्यात 25 लग्न केली होती. गब्बरचा नंबरही लागला होता. पण त्यानंतर या फिल्मी स्टोरीमध्ये पोलिसांनी फिल्मी स्टाईल तपास केला आणि 26वा नंबर लुटेरी दुल्हनच्या केसचा एंड करणारा ठरला. फिल्मी अनुराधाची फिल्मी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. राजस्थानमधल्या विष्णू शर्माची 3 मे 2025ची सकाळ नेहमीसारखी नव्हती. विष्णू सकाळी उठला तेव्हा त्याला घरामध्ये त्याची बायको अनुराधा दिसली नाही. त्यानं घरातल्यांना विचारलं, अनुराधा कुठे बाहेर गेली आहे का? घरातले म्हणाले की तुमच्या रूममध्ये नाहीये, आम्हाला वाटलं ते अजून उठलीच नाही. मग अनुराधाची शोधाशोध सुरू झाली, पण घरातलं काही सामान गायब झालंय हे विष्णूला समजलं. काही सामान म्हणजे काय होतं तर सोनं, पैसे आणि मोबाईल असल्या गोष्टी. अनुराधा जे जे महाग होतं ते सगळं घेऊन गायब झाली. विष्णूच्या अंगावरची हळद सुद्धा उतरली नव्हती. विष्णूला लक्षात आलं आपला डाव हुकलाय. विष्णूने मानटाऊन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली. पोलिसांनी 15 दिवसातच फिल्मी स्टाईलने तपास करत अनुराधाला बेड्या टोकल्या. तेव्हा हे 7 महिन्यात 25 लग्न करणाऱ्या लुटेरी दुल्हनचं कान उलगडलं. लुटेरी दुल्हन एकटी नव्हती, तर अख्खं रॅकेट ऍक्टिव्ह होतं. पण या रॅकेटचा मुख्य चेहरा होता अनुराधाचा. 23 वर्षांची अनुराधा मूळची उत्तर प्रदेशमधल्या महाराजगंजची. अनुराधाचं महाराजगंजमधल्या अड्डा बाजारला राहणाऱ्या विशाल पासवानवर प्रेम होतं. तिला विशाल सोबत लग्न करायचं होतं, पण घरच्यांचा त्याला विरोध होता. शेवटी घरच्यांच्या विरोधात जाऊन तिने 2018 साली विशाल बरोबर लग्न केलं. ती एका हॉस्पिटलमध्ये काम करायला लागली. पुढं अनुराधाला 2 मुलं पण झाली. पण अगदी किरकोळ कारणांवरून अनुराधा आणि विशालची भांडणं व्हायला लागली. मग एक दिवशी अनुराधा घर सोडून निघून गेली. तिला नवराही नको होता आणि मुलंही. लग्नानंतर अनुराधाच्या घरच्यांनी तिच्यासोबतचे संबंध तोडून टाकले, त्यामुळे ते आपल्या माहेरी गेली नाही. 2024ला काहीतरी काम मिळालं पाहिजे असं म्हणत ती मध्य प्रदेशमधल्या भोपाळला आली. भोपाळला आल्यावर ती एका गँगच्या कॉन्टॅक्टमध्ये आली. ही गँग अशा तरुणांचा शोध घ्यायची ज्यांचं लग्न बऱ्याच काळापासून जमत नाही, नोकरी नसल्यामुळे, गरिबीमुळे किंवा दिसण्यावरून ज्यांना नकार मिळत आलाय अशी पोरं हेरून ही गँग सोशल मीडियावरून त्यांना कॉन्टॅक्ट करायची. खोट्या वधूवर सूचक मंडळाच्या नावाखाली लग्न जमवायचं नाटक करायची. इंटरनेटवरून मुलींचे फोटो डाउनलोड करून खोटे बायोडेटा मुलांना पाठवायची. मग ही गँग लग्नाळू मुलांना सांगायची, अनुराधा नावाच्या मुलीला तुम्ही आवडला आहात, ती तुमच्याशी लग्न करायला तयार आहे.
लग्न जमवण्यासाठी समोरच्याची परिस्थिती बघून 2 ते 5 लाख रुपये चार्ज लावायचे. पण मुलांना यांच्यावर संशय यायचा नाही. एकतर त्यांना लग्नाची घाई झालेली असायची, दुसरं म्हणजे हे कार्यकर्ते बनावट कायदेशीर नोटरी बनवायचे आणि तिसरं कारण म्हणजे अनुराधाची आणि नवऱ्या मुलांची आधीच भेट झालेली असायची. अनुराधाबद्दल संशय येऊ नये म्हणून तिची एक खोटी स्टोरी बनवली होती. तीच टिपिकल स्टोरी. अनुराधा अनाथ आहे, तिला तिचे आई वडील कोण आहेत हे माहितीही नाही, त्यामुळे तुम्ही जर तिला नीट सांभाळलं तर ती तुमची चांगली काळजी घेईल. यामुळं लोकांना तिच्यावर संशय यायचा नाही. मग एकदा का लग्न ठरलं की अनुराधा लग्नासाठी घाई करायची. लग्न झाल्यावर ती कोणाला काहीही संशय येऊ द्यायची नाही. एक बायको आणि सून म्हणून सगळे कर्तव्य पार पाडायची. त्यामुळे नवरा आणि घरातली लोक तिच्यावर खुश असायची. मग रात्री घर सामसूम झालं की मेरी अनुराधा ऐसी नाही है हे वाटणाऱ्या नवऱ्याला चुना लावत अनुराधा घरातलं सोनं आणि पैसे घेऊन गायब व्हायची. मग दुसऱ्याच दिवशी नवऱ्याला कळायचं मेरी अनुराधा कैसी है. काही लोक पोलिसांमध्ये तक्रार करायचे, पण पुढे त्याचं काहीच व्हायचं नाही. कित्येक जण तर इज्जत जाईल म्हणून पोलिसांमध्ये जायची डेअरिंग सुद्धा करायचे नाहीत. अनुराधाप्रमाणे एजंट पण गायब झालेला असायचा. जर कोणाला एजंट सापडलाच तर एजंट हात वर करायचा आणि म्हणायचा, भाऊ लग्न जमवून द्यायचं काम माझं होतं, आता तुमचा संसार टिकला नाही त्याला आम्ही काय करणार. अनुराधाने आणि गँगने 25 जणांना परफेक्ट जाळ्यात ओढलं आणि लग्नानंतर 15 दिवसांच्या आत सोनं आणि पैसे लुटून पसार झाले. पण तिच्या 26व्या लग्नानं सगळं रॅकेटच उघडकीस आणलं. राजस्थानमधल्या सवाई माधोपूरला राहणाऱ्या विष्णू शर्माचं लग्न बऱ्याच वर्षांपासून जमत नव्हतं. कारण होतं घरची गरिबी. विष्णू एका ठेल्यावर कामाला जायचा. मग एप्रिल 2025 मध्ये त्याला सुनीता आणि पप्पू मीना नावाच्या मध्य प्रदेशच्या खांडवा इथं राहणाऱ्या एजंटने कॉन्टॅक्ट केला. त्यांनी विष्णूला सांगितलं, तुझ्या मनासारखी नवरी आम्ही तुला शोधून देऊ, फक्त 2 लाख रुपये लागतील. आकडा मोठा होता, पण विष्णूच्या मनात दुसरा विचार यायच्या आधीच त्यांनी अनुराधाचे फोटो पाठवले. फोटो बघता क्षणी अनुराधा त्याला पसंत पडली. मग अनुराधा त्याच्याशी फोनवर बोलायला लागली. तिने विष्णूला लग्नासाठी घाई केली. विष्णूने एजंटचे पैसे द्यायला आणि लग्नाच्या खर्चासाठी कर्ज काढलं. 20 एप्रिल 2025ला लग्न झालं. लग्नानंतर 13 दिवस अनुराधा विष्णूच्या घरी राहिली. पण 3 मेच्या मध्यरात्री घरातलं सोनं, पैसे आणि मोबाईल घेऊन तिनं पळ काढला. दिवस उजाडल्यानंतर विष्णू आणि त्याच्या घरच्यांना सगळा प्रकार लक्षात आला. त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार दिली. मग पोलिसांनी तपास सुरू केला. पोलिसांना माहिती होतं एकटीचं काम नाहीये, या रॅकेटमध्ये भरपूर लोक सामील असणार. विष्णूचं लग्न ज्या एजंटनी जमवलं होतं त्याचा फोन बंद होता, त्यामुळं त्याच्याशी काहीच कॉन्टॅक्ट होत नव्हता. पण हे रॅकेट मध्य प्रदेशमधून चालवलं जातं हे पोलिसांना समजलं होतं. मग पोलिसांनी एक प्लॅन बनवला. एका पोलिसाचा लग्नाचा बायोडेटा तयार केला आणि भोपाळमधल्या वधूवर सूचक मंडळांना पाठवला. लगेच बायोडेटामधल्या नंबरवर अनेक मुलींच्या स्थळांचे फोटो यायला लागले. एका रँडम वधूवर सूचक मंडळातून एक बायोडेटा आला. त्यात फोटो होता अनुराधाचा.
खोटा नवरा बनलेला पोलीस या एजंटला जाऊन भेटला. पोलिसांनी एजंटला सांगितलं, मला ही मुलगी पसंत आहे, पण मला तिला एकदा भेटायचंय. मग पोलिसांची आणि अनुराधाची भोपाळमध्ये भेट झाली. अनुराधाची ओळख पटल्यावर पोलिसांनी तिला अटक केली. तेव्हा पोलिसांना समजलं की विष्णूसोबत लग्न करून पळून गेल्यानंतर तिनं गब्बर नावाच्या माणसाशी लग्न केले. पोलीस तिला गब्बरच्या घरी घेऊन गेले आणि याची खात्री केली. माझी अनुराधा कुठे गेली हे शोधणाऱ्या गब्बरच्या घरी अनुराधा आली, ती पोलिसांच्या सोबतच. अनुराधाने विशाल पासवान बरोबरच्या पहिल्या लग्नानंतर घटस्फोट न घेता 25 लोकांसोबत लग्न केलं. सोनं आणि पैसे घेऊन लग्नानंतर 10 ते 15 दिवसांमध्ये ती पसार व्हायची. तिनं आपल्या पहिल्या नवऱ्याला आणि 2 मुलांना वाऱ्यावर सोडलं. तिने विष्णू आणि गब्बर सारख्या 25 जणांच्या भावनांशी निव्वळ खेळ केला, त्यांच्या स्वप्नांचा चुराडा केला. तिने 3 मेला राजस्थानमधून पळून गेल्यावर भोपाळच्या गब्बर सोबत लग्न केलं. पण 26वा प्रयत्न पोलिसाचा आहे हे तिच्या लक्षात आलं नाही. तिचा ठरलेला प्लॅन यावेळी मात्र फेल गेला. आता सध्या तिच्यावर फसवणुकीच्या कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेत. तिचा आणि तिच्या रॅकेटचा तपास अजूनही सुरू आहे. डिसेंबर 2023 मध्ये अशा बातम्या आल्या होत्या आपल्या महाराष्ट्रातून. तिथे पण सेम पॅटर्न, लग्न केलं, बायको आली, रात्री सगळं घेऊन पसार झाली. आता विषय नॅशनल झालाय, पण गणतायत ती विष्णू आणि गब्बर सारखीच पोरं, त्यामुळं लग्न होईना हा कितीही चेष्टेचा विषय वाटत असला तरी इम्पॅक्ट नॅशनल आहे. हॅप्पी एंडिंग नसलेला.